नमस्कार. आजचा व्हिडिओ हा प्रत्येक गृहिणीसाठी व सखीसाठी खूप उपयुक्त आहे. आज आपण 50 किचन टिप्स पाहणार आहोत व आरोग्यदायी या टिप्स आहेत. तर सकाळी उठल्यावर डोळे उघडताच काही क्षण शांत बसावे आणि खोल श्वास घेऊन शरीर व मन शांत करावे. यामुळे दिवसभराची ऊर्जा वाढते. शरीरात ऑक्सिजन योग्य प्रमाणात जाऊन मेंदूला ताजेपणा मिळतो. ही लहान सवय मानसिक आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरते. उठल्या उठल्या कोमट पाणी पिण्याची सवय केल्यास शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडतात, पचनक्रिया सुधारते आणि पोट हलके राहते. त्वचेवर तेज येते व दिवसभर ताजेतवाने वाटते. मलावरोध टाळण्यासाठी ही सवय खूप महत्त्वाची आहे. सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात बसल्याने शरीराला आवश्यक व्हिटॅमिन डी मिळते, हाडे व स्नायूंना मजबूती येते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मन प्रसन्न राहते. हा नैसर्गिक प्रकाश कृत्रिम गोळ्यांपेक्षा अधिक फायदेशीर ठरतो. जेवण झाल्यावर लगेच आडवे न होता हलकेच 100 पावले चालण्याची सवय लावल्यास पचनक्रिया सुधारते, अन्न शरीरात नीट पचते व गॅस, पोट फुगणे यासारख्या समस्या कमी होतात. शरीर हलके वाटते आणि आळस दूर होतो. दररोज थोडा वेळ निसर्गाच्या सानिध्यात घालवावा. झाडाखाली बसणे, हिरवळीत चालणे किंवा पक्ष्यांचे स्वर ऐकणे मनाला शांती देतात. ताणतणाव कमी होतो आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. मन प्रसन्न राहिल्यामुळे शरीरही निरोगी राहते. सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर थंड पाणी शिंपडल्याने त्वचेची ताजेतवाने टिकून राहते, रक्ताभिसरण सुधारते आणि डोळ्यांना थंडावा मिळतो. दिवसाची सुरुवात ताजेतवाने व ऊर्जावान होते. ही साधी सवय त्वचेला नैसर्गिक चमक देते. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिण्याची सवय लावावी. शरीरातील पाणी संतुलित राहिल्यास पचनक्रिया सुधारते आणि विषारी द्रव्ये बाहेर पडतात. त्वचा नितळ राहते व थकवा कमी जाणवतो. सकस नाश्ता केल्याने शरीराला संपूर्ण दिवसासाठी आवश्यक ऊर्जा मिळते. उपाशी राहिल्यास आम्लपित्त आणि कमजोरी येते. नाश्त्यात धान्य, दूध, फळे आणि सुकामेवा असावेत. ही सवय तंदुरुस्त राहण्यासाठी उपयुक्त ठरते. प्रत्येक जेवणात हिरव्या पालेभाज्या, फळे आणि सूप सारख्या वस्तूंचा समावेश करावा. त्यातून जीवनसत्वे आणि खनिजे मिळतात. शरीर मजबूत राहते, त्वचा तजेलदार दिसते. रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी हे अन्न उपयुक्त ठरते. दररोज किमान अर्धा तास व्यायाम करणे आवश्यक आहे. चालणे, धावणे, योग किंवा सायकल चालवणे या सवयींमुळे शरीर लवचिक राहते, हाडे व स्नायू मजबूत होतात, ताण देखील कमी होतो आणि मन प्रसन्न राहते. झोपण्याआधी स्क्रीनपासून किमान अर्धा तास दूर राहावे. मोबाईल, TV किंवा लॅपटॉप वापरल्यास मेंदूला विश्रांती मिळत नाही, गाढ झोप येत नाही व सकारात्मक ऊर्जा कमी होते. दररोज थोड्या वेळासाठी ध्यान व प्राणायाम करावा. मन शांत राहते, ताण कमी होतो आणि रक्ताभिसरण सुधारते. मानसिक ताजेपणा मिळतो आणि शरीर निरोगी राहते. ताजी फळे आणि सुकामेवा रोज सेवन करावे. शरीरास जीवनसत्वे व खनिजे मिळतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा तजेलदार राहते आणि दिवसभर ऊर्जा टिकते.
जेवणाची वेळ नियमित ठेवावी. अन्न वेळेवर खाल्ले तर पचन सुधारते व विषारी द्रव्ये बाहेर पडतात. उपाशी किंवा उशिरा जेवणे केल्यास शरीरावर ताण येतो आणि वजन वाढू शकते. कमी तेल व तिखट वापरावे. यामुळे हृदय व रक्तवाहिन्या निरोगी राहतात. पचनसंस्था सुरळीत कार्य करते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते व त्वचा निरोगी राहते. थोडे थोडे खावे आणि जेवण हळू घ्यावे. यामुळे पचन सुधारते आणि शरीर हलके राहते. पचनविकार टाळता येतात. झोपण्याआधी हलका स्नॅक घेणे फायदेशीर ठरते. दुधात थोडे मीठ किंवा सुकामेवा खाल्ला तर झोप गाढ येते व पचनही हलके होते. दररोज चालण्याची सवय लावल्यास हृदय व फुफ्फुस सुदृढ राहतात. शरीर हलके व ताजेतवाने वाटते. वजन नियंत्रणात राहते आणि रोग टाळता येतात. आठवड्यातून किमान एक दिवस वॉक किंवा हलके जॉग करणे आवश्यक आहे. हृदय, स्नायू आणि हाडे मजबूत राहतात. मानसिक ताजेपणाही टिकतो. साखर कमी खाण्याचा सवय लावा. यामुळे वजन नियंत्रणात राहते, रक्तातील साखर संतुलित राहते, त्वचाही निरोगी राहते आणि आजारांचा धोका कमी होतो. आहारात प्रथिने व फायबर यांचा समावेश करा. स्नायू मजबूत राहतात, पचन सुरळीत होते, दीर्घकाळ ऊर्जा टिकते, वजन संतुलित राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ताजे भाज्या, फळे आणि सूप नियमित खावे. शरीराला आवश्यक पोषक मिळते, त्वचा आणि केस निरोगी राहतात, पचन सुधारते आणि वजन नियंत्रणात राहते. दररोज थोडा वेळ योगा करणे फायदेशीर ठरते. स्नायू व हाडे मजबूत राहतात, ताण कमी होतो, मानसिक शांती व ऊर्जा टिकते. रात्री उशिरा जेवण टाळा. यामुळे पचन सुरळीत राहते, झोप गाढ येते, वजन नियंत्रणात राहते, शरीर हलके राहते आणि दिवसभर ऊर्जा टिकते. दररोज पोषक दूध किंवा लोणी खाल्ले तर हाडे मजबूत राहतात, स्नायूला ताकद मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते व त्वचा तजेलदार राहते. थोडे मीठ योग्य प्रमाणात घ्या. हृदय व रक्तदाब संतुलित राहतो, स्नायू व हाडे मजबूत राहतात. अतिरिक्त मीठ टाळल्यास पोटही सुरक्षित राहते. दररोज 5 ते 10 मिनिटे सूर्यप्रणाम करा. स्नायू व हाडे मजबूत राहतात, रक्ताभिसरण सुधारते, मन प्रसन्न राहते, वजन नियंत्रणात राहते, रोगप्रतिकारक शक्ती देखील याने वाढते. दररोज थोडा वेळ ताजी हवा घेणे आवश्यक आहे. फुफ्फुस मजबूत राहतात, हृदय सुदृढ राहते, मानसिक ताजेपणा मिळतो व शरीर निरोगी राहते. सकाळी उठल्यावर हलके व्यायाम करणे शरीरासाठी उपयुक्त ठरते. यामुळे स्नायू व हाडे मजबूत राहतात. याच्यामुळे ऊर्जा टिकून राहते व मन प्रसन्न राहते. दररोज थोडी प्रमाणात साखर असलेली खाद्यपदार्थ टाळा. रक्तातील साखर संतुलित यामुळे राहते, वजनही नियंत्रणात राहते व त्वचा निरोगी राहते. रोगांचा धोका कमी होतो. झोपेच्या आधी हलका स्नॅक खाल्ल्यास पचन सुधारते, स्नायूंना ताकद मिळते, झोप गाढ येते, दिवसभर ऊर्जा टिकते, शरीर हलके राहते.
सातत्याने पुरेशी झोप घ्या. मेंदू व मेंदू सुदृढ, हृदय सुदृढ राहतात, मानसिक ताजेपणा मिळतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सक्रिय ऊर्जा टिकते, वजनही नियंत्रणात राहते. प्रत्येक जेवणात किमान एक हिरवी भाजी किंवा फळ घ्या. पोषण मिळते, पचन सुरळीत राहते, रोगप्रतिकारक शक्ती टिकते व त्वचा तजेलदार राहते. झोपेच्या आधी ताण कमी करण्यासाठी काही श्वास व प्राणायाम करणे उपयुक्त आहे. मन शांत राहते, झोप गाढ येते व दिवसभर ऊर्जा टिकून राहते. दररोज हात रोजचे व्यायाम केल्यास स्नायू मजबूत राहतात, हात व पाय लवचिक राहतात, रक्ताभिसरण सुधारते, शरीर हलके व ताजेतवाने राहते. दररोज हलके चालणे किंवा सायकल चालवण्याची सवय लावा. फुफ्फुस व हृदय सुदृढ राहतात, वजन नियंत्रणात राहते व मानसिक ताजेपणा टिकून राहतो. थोडा वेळ रोज ध्यान व ध्यानधारणा करणे मन शांत ठेवते, ताण कमी होतो, मानसिक ताजेपणा मिळतो व शरीर निरोगी राहते. आहारात फळे, भाज्या आणि दुधांचा समावेश करा. पोषण मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा व केस निरोगी राहतात, पचन सुधारते, वजन नियंत्रणात राहते. दररोज सूर्यप्रकाशात काही मिनिटे घालवा. व्हिटॅमिन डी मिळते, हाडे व स्नायू मजबूत राहतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मन प्रसन्न राहते, त्वचाही तजेलदार राहते. दिवसातून हलके चालणे किंवा जॉग करणे फायदेशीर आहे. हृदय व फुफ्फुस यामुळे मजबूत राहतात, स्नायू व हाडे सुदृढ राहतात, ताण देखील कमी होतो व मानसिक ऊर्जा टिकते. झोपेच्या आधी स्क्रीनपासून दूर राहा. मेंदूला विश्रांती मिळते, गाढ झोप येते, मानसिक ऊर्जा देखील टिकून राहते, शरीर हलके व ताजेतवाने राहते. दूध व लोणीच्या सेवनाने हाडे मजबूत राहतात, स्नायूंच्या ताकद मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा तजेलदार राहते आणि वजन देखील नियंत्रणात राहते. दररोज हलके व्यायाम केल्यास स्नायू व हाडे मजबूत राहतात, वजन संतुलित राहते व मानसिक ताजेपणा देखील टिकून राहतो. याच्यामुळे ऊर्जा आपली कायम टिकून राहते. दिवसातून पाणी पुरेसे प्या. पचन यामुळे छान सुधारते व त्वचा तजेलदार राहते. थकवा देखील आपल्याला कमी जाणवतो आणि यामुळे शरीर निरोगी राहते. झोपेच्या आधी हलका स्नॅक खाल्ल्यास पचन सुधारते. याच्यामुळे स्नायूंची ताकद वाढते व शरीर हलके राहते. सातत्याने पुरेशी झोप घ्या. हृदय व मेंदू सुदृढ राहतात, मानसिक ताजेपणा मिळतो, रोगप्रतिकारक शक्ती याने वाढते व सक्रिय ऊर्जा टिकून राहते. प्रत्येक जेवणात हिरवी भाज्या किंवा फळांचा समावेश करावा. यामुळे पोषण मिळते व पचन सुरळीत राहते आणि त्वचा देखील तजेलदार राहते. दररोज ताज्या हवेत थोडा वेळ घालवावा. फुफ्फुसं सुदृढ राहतात. यामुळे हृदय मजबूत राहते व मानसिक ताजेपणा देखील टिकून राहतो. हलके व्यायाम किंवा चालणे दररोज करणे उपयुक्त आहे, कारण हृदय यामुळे सुदृढ राहते व वजन नियंत्रणात राहते. आहारात फळे, भाज्या आणि प्रथिने समाविष्ट करावा. यामुळे पोषण मिळते व त्वचा व केस निरोगी राहतात.
झोपेच्या आधी प्राणायाम केल्यास मन शांत राहते. यामुळे ताण कमी होतो. याच्यामुळे झोप देखील गाढ येते व दिवसभर ऊर्जा टिकून राहते. सूर्यप्रकाशात बसल्यानं व्हिटॅमिन डी मिळते. हाडे व स्नायू मजबूत राहतात. रोगप्रतिकारक शक्ती यामुळे वाढते व मन प्रसन्न राहते. झोपेच्या आधी हलका स्नॅक घेणे फायदेशीर आहे. यामुळे शरीर हलके व दिवसभर आपल्याला ऊर्जा मिळते. दररोज चालणे किंवा सायकल चालवणे हे फायदेशीर आहे. हृदय व फुफ्फुस मजबूत यामुळे राहतात. वजन नियंत्रणात देखील राहते. दररोज काही मिनिटे ध्यान केल्यास मानसिक शांती मिळते, ताण कमी होतो व ऊर्जा टिकून राहते. फळे, भाज्या व दुधाचा समावेश आहारात करा. यामुळे पोषण मिळते, रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. सूर्यप्रकाशात काही मिनिटे बसल्यास व्हिटॅमिन डी मिळते व हाडे व स्नायू मजबूत राहतात. रोगप्रतिकारक शक्ती यामुळे वाढते. हलके चालणे किंवा जॉग केल्यास हृदय व फुफ्फुसं सुदृढ राहतात. स्नायू व हाडे मजबूत राहतात. ताण देखील कमी होतो आणि मानसिक ऊर्जा टिकून राहते. झोपेच्या आधी स्क्रीनपासून दूर राहा. मेंदूला विश्रांती मिळते. यामुळे गाढ झोप येते आणि मानसिक ऊर्जा टिकून शरीर हलके राहते. दूध व लोणीच्या सेवनाने हाडे मजबूत राहतात. स्नायूंना ताकद मिळते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते व त्वचा तजेलदार राहते. वजन नियंत्रणात राहते व शरीर हलके व निरोगी राहते.